नमस्कार, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस याचा नुकताच आत्ता निकाल लागलेला आहे. जे उमेदवार ही परीक्षा पास झाली असतील तर त्यांना आता आर्थिक सहाय्य भेटणार आहे मुख्य परीक्षेच्या तयारी करण्यासाठी. तर हे आर्थिक सहाय्य तुम्हाला कशा पद्धतीने भेटू शकतं, तुम्ही अर्ज कुठे करायचा आहे, कोणत्या उमेदवारांना भेटणार आहे, या सर्व गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, दोन संस्था आहेत, आत्ता दोन संस्थेची नोटिफिकेशन आलेलं आहे. एक आहे amrut आणि एक आहे mahajyoti. आणि लवकरच बाकीच्या संस्थांचं पण येणार आहे मित्रांनो, फक्त यांनाच भेटेल असं नाही आहे. लवकरच आपल्याला सारथी, त्याच्यानंतर बार्टी आणि टी आर टी I अशा संस्थांचे देखील नोटिफिकेशन येणार आहे. परंतु आत्ता जे आलेले तर ते मी तुमच्या समोर सांगतोय, बाकीच्यांचं पण येईल तेव्हा पण तुम्ही ते अप्लाय करू शकतात. बघा, amrut ही जी योजना आहे ना, तर ही ओपन कॅटेगरी वाल्यांसाठी आहे आणि mahajyoti ही जी आहे तर ती O B C, N T, P J N T, S B C अशा प्रवर्गातील जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी आहे. आत्ता जे अर्थसहाय्य करण्यासाठी जी नोटिफिकेशन आलेली आहे तर ती कोणासाठी आलेली आहे की ज्या उमेदवारांनी राज्यसेवा परीक्षा दिलेली होती दोन हजार चोवीसची दोन हजार चोवीसची आणि त्यांचं पूर्व परीक्षेत नाव आहे, अशांना मुख्य परीक्षेची तयारी करता यावी अशासाठी एक रकमी, म्हणजे प्रत्येक महिन्याला नाही भेटणार, वन टाइम त्यांना हे पैसे जे आहेत तर ते भेटणार आहेत. आलं लक्षात तुम्हाला? बघा काय आलेलं आहे, पहिले अमृतचं बघूया, त्याच्यानंतर आपण महाज्योतीच्या कडे जाऊया. amrut तर्फे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या संयुक्त नागरी सेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण उमेदवारांना मुख्य परीक्षेच्या पूर्वतयारीसाठी अर्थसहाय्य, तर त्यांना अर्थसहाय्य भेटणार आहे. याच्यासाठी त्यांना काय करायचंय, Mahaamrut dot O R G dot in या वेबसाईटवर जाऊन त्यांना अर्ज करायचा आहे. हा लाभ कोण कोणाला भेटणार आहे, खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटकातील, त्याच्यामध्ये पण आर्थिकदृष्ट्या दुर्बळ अमृतच्या लक्षित गटातील उमेदवारांना पूर्वतयारी आणि मुलाखतीसाठी हे जे आहे तर ते त्यांना एकदा लाभ जो आहे तर तो भेटणार आहे. ओके, बघा हे आहे. बाकी तिथं काही कागदपत्र आपल्याला अपलोड करावे लागणार आहेत, पण हे कधीपर्यंत बघा, ऑनलाईन संकेतस्थळ हे सतरा सादर करायचं अंतिम तारीख किती आहे, सतरा एप्रिल आहे, तारीख सतरा एप्रिल आहे. ऑनलाईन अर्जाची प्रत व अपलोड केलेले कागदपत्रांची स्वयंसाक्षांकित प्रत amrut संस्थेत पाठविण्याचा अंतिम दिनांक चोवीस चार असणार आहे आणि ऑनलाईन हा जो आहे तर तो असणार आहे. बघा, या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरण्यात यावा. अर्जाच्या प्रतीसोबत आवश्यक कागदपत्रे स्वयंसाक्षांकित करून तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने देखील पाठवायचे, हे फार महत्वाचं आहे. तर तुमचा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला तुमचे कागदपत्र टपाल पद्धतीने म्हणजे पोस्ट ऑफिसने पाठवायचे आहे. तर याच्यासाठी जर आपण वेबसाईटवर गेलो, बघा ही यांची वेबसाईट, अमृतवाल्यांची ही वेबसाईट आहे बघा. या वेबसाईट्सवर तुम्हाला जायचंय आणि इथं तुम्हाला वेगवेगळ्या परिपत्रक, योजना वगैरे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर ते इथं बघायला मिळतील. बघा इथं काही परिपत्रक वगैरे येत असतात. एमपीएससी संयुक्त नागरी सेवा बघा, हे जे आपण आता जे पाहिलं तर तेच आपल्याला हे दिसतं. तर या वेबसाईटवर जाऊन तुम्ही जे आहे तर ते अप्लाय इथं करू शकता. फार महत्वाची गोष्ट आहे ही अमृतवाल्यांसाठी. हा, हे amrut झालं. पुढे आहे महाज्योतीसाठी. महाज्योतीचं पण आलेले बघा. mahajyoti मार्फत महाराष्ट्र लोकसेवा आयोगा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण विद्यार्थ्यांना मुख्य परीक्षेकरता आर्थिक सहाय्य योजनेचा तपशील. याच्यामध्ये काय केलेलं आहे की तुम्हाला एक रकमी एकदाच काहीतरी रक्कम भेटेल, आर्थिक सहाय्य प्रदान करण्यात येईल आणि याच्यासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. अटी काय आहेत की महाराष्ट्राचा रहिवासी असावा, नॉन क्रिमिलेयर गटातील असावा तरच तो अप्लाय करू शकतो, त्याने पूर्व परीक्षा पास झालेली पाहिजे, या गोष्टी पाहिजे. कागदपत्र कोणती कोणती लागतात, Aadhaar card, caste certificate, non creamy layer, hall ticket लागतं आणि तुमची निकालाची प्रिंट लागते. तर एवढे काही काही डॉक्युमेंट जे आहेत तर तुम्हाला तिथं आवश्यक असतात. तुम्हाला mahajyoti dot O R G या वेबसाईटवर जाऊन जे आहे तर ते अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याचा अंतिम दिनांक हा दहा चार दोन हजार चोवीस जो आहे तर तो असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने आहे, बाकी काही इथं काही तुम्हाला ऑफलाईन अर्ज करायचे नाही आहे. यांची वेबसाईटवर जर आपण गेलो बघा, ही महाज्योतीची वेबसाईट आहे. इथं तुम्हाला नोटीस बोर्डवर जावं लागतं. नोटीस बोर्डवर महाज्योतीचं सगळ्या काही येतात बघा. Application invited for financial assistance those who qualify M P S C state service mains दोन हजार चोवीस, दोन हजार चोवीसच्या याच्यासाठी. ओके, तर ते हे आपल्याला इथं दिसते बघा. मेन्स बघा, रजिस्ट्रेशन लिंक आहे. परिपत्रक जे आता मी तुम्हाला दाखवलं तर तेच परिपत्रक आहे बघा. इथं मोबाईल नंबर, बाकी तुम्हाला सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर ते इथं अशा पद्धतीने टाकायचे आहेत. भविष्यात सारथी, बार्टी, टी आर टी I अन्य ज्या काही संस्था असतील त्यांचं पण अशाच पद्धतीने येणार आहे. म्हणून जे उमेदवार क्वालिफाय झाले असतील त्यांनी नक्की या योजनेचा जो आहे तर तो लाभ घेतलाच पाहिजे. भविष्यात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academy ही जी यूट्यूब चॅनल आहे याला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.